नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. झाली मग थंडीला सुरुवात, आता चना आपण पेरणी करू शकतो. तर लवकरात लवकर चना पेरणी करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की आता थंडीला सुरुवात झालेली आहे. आता माझाही चना पेरणी आहे, या चार पाच दिवसात चना आपण पेरणारच आहोत. परंतु आपण कालच वाई मारली, बघा काल पणजी मारली आपण आणि आजचा दुसरा दिवस आहे. पणजी चांगली झाली, जास्त काही डेव्हलप पडले नाही, कारण की आपण लगेच पाऊस आला, इकडे पाऊस आला होता, आपण ओल्यात काही पणजी केली नाही. पहिले शेत सफा करलं, पेटोपाटो केलं, नंतर पणजी मारली आणि शेत पूर्ण ओलं होतं. आता शेत तुम्हाला सोकल्यासारखं दिसत आहे, कारण की आता ऊन तपत आहे. तर अजूनही याला थोडं सुकू द्यायचं आहे, कारण की हे बघा माती अजूनही ओलसरच आहे. हे बघा आता ह्या वरम पडलं नाही, बघा हे माती अंदरची सुकली पाहिजे काही ना काहीतरी. हे तीन चार दिवस तरी याला ऊन खाऊ द्यायची आहे. का ऊन खाऊ द्यायची आहे की यावर्षी खूप पाणी आला, पाऊस आला, तर खालची माती वर आलेली आहे आणि वरची माती खाली गेलेली आहे. वरची माती सोकलेली आहे, तर खालची माती वर आल्याच्या कारण काय याच्यात बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या सूर्यप्रकाशाद्वारे हे माती जर सोकली, कोरडी जर झाली, याच्यात कोणतीच बुरशी राहणार नाही, तर पूर्ण म्हणजे आपल्या चण्यामध्ये बुरशी रोगजन्य कमी होईल. आता तीन चार दिवस थांबून नंतर रोटावेटर करणार आहोत. रोटावेटर करून झाल्यानंतर आपण चना पेरणी करणार आहोत. तर चना पेरणी कशी करणार आहोत बघा. तर यावर्षी कसं झालं आहे शेतकरी मित्रांनो, अनुभव आला आता दोन तीन वर्षाचा, जे आपलं जुनं होतं तेच जुन्या पद्धतीनंच पेरणी करणार आहोत. म्हणजे यंदा चण्याचा जो सुया आहे ना, नाही सोळा नाही अठरा, आपला चौदा इंचीचा सुया राहणार आहे. कारण की झाडाची संख्या वाढते, झाडाचे ता म्हणजे शेतामध्ये तासं वाढते आणि नक्कीच आपल्याला उत्पादनात भर होते शेतकरी मित्रांनो. जसं म्हणजे मी आता तीन चार वर्षच झाले अठराचा सुया टाकत आहो मी चेण्यासाठी, आणि उत्पादन काही एकरी वाढून नाही राहिलं. तर यावर्षी आपण बदलणार आहोत, म्हणजे चौदाचा सुया टाकणार आहोत शेतकरी मित्रांनो. एकरी तीस ते बत्तीस किलो उन्हाळी आपली चेण्याची राहणार आहे. चेना आहे जाकी ब्याण्णव अठरा. तुम्हीही शेतकरी मित्रांनो यंदा चौदाचा सुया टाका, कारण की या हे वर्ष जे आहे का नाही शेतकरी मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी चाललं आहे शेतकरी मित्रांना. कारण की सोयाबीनची नापिकी आहे, कापसाची नापिकी आहे, तर रब्बी हंगामातही नापिकी ना व्हावं, तर यासाठी नाही काय आपण तासं वाढवणार आहोत, म्हणजे जुनी पद्धत.
आता पहिले जे नवीन पद्धत होती, आता अठराचा सुया आला, पहिले अठरा चौदाचा सुया होता, आता आला अठराचा, नाही का. बरेचसे शेतकरी पेरतात अठराच्या सुयानं, त्यांनाही ॲव्हरेज लागतो, पण जमीन भारी राहते, शेणखताची राहते, नाही का. तर आपण इकडे आता आपली जमीन आहे मुरमाटी, थोडी मुरमाटी काळी जमीन आहे, तर आपण चौदाचा सुया ठेवणार आहोत. तर पाहू आपण, नाही का. जसं विजया चना पेरव मी चौदा इंचीच्या सुयात, तर तेरापर्यंत ॲव्हरेज लागला आहे आपल्याला. तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं. तर यावर्षी आपण चौदाचा सुया ठेवून उत्पादनात वाढ करणार आहोत शेतकरी मित्रांनो, नक्कीच उत्पादनात वाढ होणार. तर तुम्हीही चौदाचा सुया ठेवा, एकरी तीस ते बत्तीस किलो चना पेरा आणि खत बारा बत्तीस सोळा आहे आपलं खत, एकरी एक बॅग, असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. आणि चना पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण मॅक्स मारणार आहोत, तण तण नियोजन करणार आहोत. नंतर मॅक्स मारून झाल्यानंतर आपण चार चार तासाची शिफ्ट देणार आहोत. असं नियोजन आहे आपलं यंदा चना पिका जाकी ब्याण्णव अठरा. हे बेस्ट व्हेरायटी आहे. याच्यात बुरशीजन्य रोगाचाही प्रादुर्भाव कमी होतो. सायसेरा नावाची एक बुरशी येते, ते पण कमी येते आणि मर रोग कमी येते शेतकरी मित्रांनो. आणि चौदा इंचीचा जो सुया असला चना दाट होतो, तासं जास्त पडतात. याच्यात थोडासा मेलाही पतलाही झाला तरी उत्पादनात काही फरक पडणार नाही. आणि अठरा इंचीच्या सुयात जर चना मेला तर तो अजून पतला होते, कारण की सुया मोठा राहते, नाही का. तर हेच नियोजन आहे यावर्षी आपलं. तुम्हीही शेतकरी मित्रांनो चौदाचाच पेरा, ज्या शेतकऱ्यांची हरभरा पेरणी व्हायची आहे त्या शेतकऱ्यांनी. आणि आता पोषक वातावरण आहे बघा, आता शेतात आलो ना, गरमी नाही होत आहे, हे ऊन चिडावत नाही आहे. आणि दुपारी तीन चार नंतर थोडासा थंडावा लागते वावरात, आणि सावलीत झाडाच्या सावलीतही उभं राहिलं तरी थंडी हवा लागते. तर पहिले तर गरमी व्हायची, असं पहिलचं वातावरण होतं. आता पोषक वातावरण तयार झालेलं आहे शेतकरी मित्रांनो चना पिकासाठी. गहू पण पेरू शकता तुम्ही. जर आपण ह्या नोव्हेंबरमध्ये जर चना पेरणी केली तर चांगल्यात चांगलं उत्पादन आपल्याला होते. पण डिसेंबरच्या पंधरवाड्यात किंवा पहिल्या हप्त्यात चण्याची पेरणी करू नका, जास्तीत जास्त पाच डिसेंबरपर्यंत. खूप लेट होते मग, मग तिकडं टेम्परेचरमध्ये वाढ होते, हवा हवा पतली होते. म्हणजे हवेचं आता कसं आहे, हवा थंडी आहे, हवेतनी वजन आहे, तिकडे मग वाईट सुटते, मग टेम्परेचरमध्ये वाढ होते, ढगाळ वातावरण होते, मग तिकडं मग उष्णतामान होते, वाढते, मग धुवारी पडते समोर. आता कसं आता थंडीला सुरुवात झाली आहे का नाही, तर दीड दीड ते दोन महिने थंडी राहणार शेतकरी मित्रांनो. तर दीड ते दोन महिनेही थंडी भेटली आपल्याला तर चना चांगल्यात चांगलं येते शेतकरी मित्रांनो. चांगल्या चांगले फुलं धरतात, घाटे धरतात. आता निसर्गाचं वातावरण आहे, बदला बदलत तर राहणारच आहे, नाही का.
तर आता थंडीला सुरुवात झालेली आहे, तुम्ही चना पेरू शकता शेतकरी मित्रांनो. असंच नियोजन आहे आपलं. तर आता चार पाच दिवस थांबून आपण याला रोटावेटर करणार आहोत. रोटावेटर झाल्यानंतर चना लगेच चना पेरणी आणि चार चार तासाची शिप. आणि महिनाभर तर काही तणकट येणार नाही मॅक्स मारल्यानंतर. आणि तणकट आलंय तर आपल्याला डावरणी करायची नाही आहे. डावरणी नंतर पाहूया आपण, नंतर चना सांगतो आपल्याला डवरी क डावरणी करायची की नाही करायची का निंदन करायचं. म्हणजे अवस्था पाहून व्यवस्था लावणे हे आपलं काम आहे. तर असं नियोजन आहे त्याचं. तुम्ही सांगा तुमचं नियोजन कसं आहे, काय आहे यावर्षी चना म्हणजे कशा पद्धतीचं नियोजन केलं यावर्षी. म्हणजे दरवर्षी तर आपण अठराचा सुया पेरतो, यावर्षी चौदाचा सुया पेरून पाहू आपण, काय फरक पडणार उत्पादनमध्ये नाही. तर आता आपली तयार झालेली आहे जमीन, वाई झाली आहे पहिली. आता रोटावेटर मारून आपल्याला लगेच चना पेरणी करायची आहे. आणि चना पेरणी करत असताना चण्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे तुम्ही वार्डन लावू शकता, औषध आहे म्हणजे बुरशीजन्य रोग कमी येईल. आणि चना खोल पेरा, जमीन लेवल झाल्यानंतर खोल पेरा चना, जेणेकरून आता जमीन ओली आहे, सीप आपलं पाणी जात नाही तर चना निघतो कुठं कुठं, तसं निघाला नाही पाहिजे. कोड्यातनी चना पेरणार, कोड्यातनी चना चांगला निघतो आणि दाट निघते शेत शेतकरी मित्रांनो. ओल्यातनी जर चना पेरला तर ओल्यातनी कसं आहे, कुठं निघते कुठं निघत नाही, कुठं पाणी कमी पडते नाही का. ओल्यातनी चना निघाले थोडासा ताणत जाते, तर कोड्यातनी जर पेरला तर बरोबर व्यवस्थित निघतो. तर असंच नियोजन आहे. हे माहिती जर तुम्हाला आवडली असेल शेतकरी मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.